नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज संत जनाबाईचा सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवा तुझी रीत मला नाही पटली, देवा तुझी रीत मला नाही पटली, नाही पटली रे मोह माया तुटली, नाही पटली रे मोह माया तुटली. देवा तुझी रीत मला नाही पटली, देवा तुझी रीत मला नाही पटली, नाही पटली रे मोह माया तुटली, नाही पटली रे मोह माया तुटली. प्रल्हादाच्या भेटीसाठी कसा देव थांबलासी, कसा देव थांबलासी. मीराबाईसाठी देवा कैसा विष प्यालासी, कैसा विष प्यालासी. माझ्यासाठी देवा तुला लाज वाटली, माझ्यासाठी देवा तुला लाज वाटली, लाज वाटली रे मोह माया तुटली, लाज वाटली रे मोह माया तुटली. देवा तुझी रीत मला नाही पटली, देवा तुझी रीत मला नाही पटली, नाही पटली रे मोह माया तुटली, नाही पटली रे मोह माया तुटली. धूतो अर्जुनाची घोडी वाडा धर्माचा झाडी, धूतो अर्जुनाची घोडी वाडा धर्माचा झाडी. बहीण द्रौपदीच्या साठी पुरविली साडी, बहीण द्रौपदीच्या साठी पुरविली साडी. माझ्यासाठी देवा तुला लाज वाटली, माझ्यासाठी देवा तुला लाज वाटली, लाज वाटली रे मोह माया तुटली, लाज वाटली रे मोह माया तुटली. देवा तुझी रीत मला नाही पटली, देवा तुझी रीत मला नाही पटली, नाही पटली रे मोह माया तुटली, नाही पटली रे मोह माया तुटली, मोह माया तुटली रे माया तुटली.
जनी म्हणे बा विठ्ठला तुझे देवपण कळले, जनी म्हणे बा विठ्ठला तुझे देवपण कळले. अर्पुनिया जीवे भावे जीव रंगनिया गेले, अर्पुनिया जीवे भावे जीव रंगनिया गेले. मीराबाई देवा संसारात मुकली, मीराबाई देवा संसारात मुकली. मोह माया तुटली देवा माया तुटली, माया तुटली रे देवा माया तुटली. देवा तुझी रीत मला नाही पटली, देवा तुझी रीत मला नाही पटली. नाही पटली रे मोह माया तुटली, नाही पटली रे मोह माया तुटली, नाही पटली रे मोह माया तुटली. धन्यवाद.